जशी चांगली आणि वाईट माणसं आपल्या आयुष्यात येतात, तशीच ही टेस्ट केल्यानंतर आपल्याला त्या कागदाच्या तुकड्यावर कळतं की अरे गुड कोलेस्ट्रॉल आहे की बॅड कोलेस्ट्रॉल आहे. आणि मग ज्याचा गुड कोलेस्ट्रॉल असतो तो म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, चांगलंच लिहिलेलं आहे. तर ह्याबद्दल काय सांगतात?
बरं, आता नीट समजून घ्यायचं आहे की गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल ॲक्च्युअल असं मेडिकल कन्सेप्ट काही नसतं, ही बोली भाषा आहे. आता त्याचं कन्सेप्ट समजून घेऊया, मेडिकल कन्सेप्ट आणि बोली भाषेचा संगम कसा झालेला आहे. होतं काय की माझं कोलेस्ट्रॉल मॅन्युफॅक्चर कुठे होतं? लिव्हरमध्ये. हां, पण समजा माझ्या पायातली रक्तवाहिनी फाटलेली आहे, त्याच्यात क्रॅक्स निर्माण झालेले आहेत, तर माझ्या लिव्हरमध्ये कोलेस्ट्रॉल मॅन्युफॅक्चर करून पाठवायचं आहे ते पायाच्या रक्तवाहिनीकडे. आता जर लिव्हरमध्ये मॅन्युफॅक्चर झालेलं कोलेस्ट्रॉल पाठवायचं आहे त्या रक्तवाहिनीतल्या त्या पायाच्या रक्तवाहिनीकडे, तर एवढ्या लांब त्याला ट्रॅव्हल करून जायचं आहे. आणि कोलेस्ट्रॉलला बिलकुल परमिशन नाही आहे स्वतःहून रक्तात फिरण्याची. तो कोलेस्ट्रॉल फिरू शकतो कुठल्या तरी रिक्षामध्ये बसून. ही रिक्षा म्हणजे कोण? तर आपल्या शरीरातले LDL proteins, म्हणजे माझ्या लिव्हरमधनं त्या साईटपर्यंत नेणाऱ्या रिक्षाला म्हटलं जातं LDL, म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन. आणि त्या रिक्षाने तिकडे सोडलं त्या कोलेस्ट्रॉलला, त्याचं पॅचअपचं काम झालं, आता त्या कोलेस्ट्रॉलला परत निघून घरी यायचं आहे लिव्हरमध्ये, तर तो परत आणणारी रिक्षेचं नाव काय? तर HDL, म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन. आता ज्याला आपण बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतो ते कोण? तर लिव्हरमधून जी रिक्षा पायापर्यंत घेऊन जाणार आहे त्याला म्हटलं जातं LDL, म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल. म्हणजे भरपूर कोलेस्ट्रॉल बनवून तिकडे जातं, आता तिथे राहिलं जर ते कोलेस्ट्रॉल असंच तर ते बॅड काम करू शकेल, म्हणून त्याला बॅड कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं. पण त्याचबरोबर आपल्या शरीरात असतं गुड कोलेस्ट्रॉल, म्हणजे ती रिक्षा जी आपल्या पायामधनं सगळं कोलेस्ट्रॉल उचलून परत लिव्हरमध्ये आणणार आहे, तो गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL. So actual जर मेडिकल कन्सेप्ट आणि बोली भाषेला जोडायचं असेल तर गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल काही नसतं, दोघंही स्वतःचं कर्म छान प्रकारे करतायत. एकाचं काम आहे शाळेत सोडणं एका रिक्षाचं, एक दुसऱ्या रिक्षाचं काम आहे शाळेतून परत घरी घेऊन येणं. सो मूल आपलं कोलेस्ट्रॉल जे आहे ते बनतंय आणि जातंय शाळेमध्ये, तिकडे त्याचं काम करतंय आणि परत निघून येतंय, म्हणून त्याच्यात चुकीचं काही नाही आहे. कोलेस्ट्रॉल दोन्ही आपल्या शरीरात लागतात. जर तिथे डॅमेज झालेलं आहे आणि माझं बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL बरोबर बनत नसेल तर इकडचं कोलेस्ट्रॉल तिकडे जाऊच शकणार नाही. कोलेस्ट्रॉल पोचला नाही तर रक्तवाहिनी फाटून रक्ताच्या गुठळ्या बनून heart अटॅक निर्माण होऊ शकेल. सो मला हे समजून घ्यायचं आहे की माझ्या शरीरात दोन्ही कोलेस्ट्रॉल असायला पाहिजेत, नेणारा सुद्धा आणि आणणारा सुद्धा. या दोघांचा समतोल राहिला तर नको नको त्या ठिकाणी कोलेस्ट्रॉलचे पॅचेस चिकटलेले दिसणार नाहीत, म्हणजे ब्लॉकेजेस निर्माण होणार नाहीत.
सो आपल्याला समजून काय घ्यायचं आहे, कोलेस्ट्रॉलला जे जन्मभर आपण वाईट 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 म्हणत राहतो तो वाईट नाही आहे. तुमच्या घरात बसलेला तुमचा पोलीस आहे, तुमचा फायर ब्रिगेड आहे, तुम्ही त्याला छान म्हणायला सुरुवात करा. तो वाढलाय, माझ्या घराच्या बाहेर फायर ब्रिगेड येऊन उभी आहे म्हणजे घरात बिल्डिंगमध्ये कुठेतरी आग लागलेली आहे. त्या आग लागवण्याचं बंद करा, फायर ब्रिगेडला वाईट म्हणू नका.
बरोबर आहे. आपल्या आजूबाजूला जे आपले मित्र असतात, जे कधी-कधी doctor ही होतात आणि आपल्याला सांगतात की अरे तुझ्या मानेच्या इथे जो काळा डाग आलाय ना, म्हणजे तुझं कोलेस्ट्रॉल वाढलंय. किंवा काही वेळेला काखेमध्ये पण काळे चट्टे येतात आणि मग सांगितलं जातं की बघ तुझं कोलेस्ट्रॉल वाढलंय, आता तू कंट्रोल कर किंवा तू हे कर ते कर. तर यात काही सत्यता आहे का?
ॲब्सल्युटली 100% तथ्यता आहे. माझ्या शरीरावरती असे ब्लॅक पॅचेस येणं, हायपर पिगमेंटेशनचे पॅचेस येणं, this is a sign of inflammation. माझ्या शरीरात ती चरबी ती वाईट व्हायला लागलेली आहे. अति स्टोअर झाली चरबी, नुसती थोपवून थोपवून आतमध्ये लपवलेली आहे. आणि काही लोक असतात जे चरबी असताना सुद्धा मस्त ताजे तजेले दिसतात, जसे तुमच्यासारखे छान दिसायला असतात, त्यांच्यामधली चरबी वाईट नसते. म्हणून एव्हरी चरबी वाईटच असते असं धरायची गरज नाही. पण काही असे लोक असतात ज्यांच्या त्या चरबीमुळे आतमध्ये खूप वाईट ब्लॅक पॅचेस दिसायला लागतात, ती चरबी इन्फ्लेम्ड असते. म्हणून ती चरबी जर इन्फ्लेम्ड असेल तर ते वाईट आहे, नाहीतर ती चरबी आपल्याला सुंदरता देत असते. सो आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे की ही चरबी जी वाईट इन्फ्लेम्ड असते ती ब्लॅक पॅचेस बनवते. आता याचा अर्थ काय की ही चरबी जी माझ्या शरीरात वाईट निर्माण झालेली आहे ती माझ्या शरीरात इन्फ्लमेशन म्हणजे वाईट गोष्टी बनवते. त्या चरबीला मला तिकडनं काढायची गरज आहे. सो हे जर ब्लॅक पॅचेस निर्माण झालेले असतील तर ही वाईट गोष्ट आहे. त्याचा अर्थ आतमध्ये माझ्या शरीरातल्या रक्तवाहिन्यांना सुद्धा इजा होत आहे, कारण का रक्तवाहिन्यांना इजा झाल्यानंतरच या गोष्टी होतात. म्हणून तेव्हा रक्तात आपण HSCRP सारखे जर आपण टेस्ट केल्या तर ती टेस्टसुद्धा वाढलेली दिसते, कोलेस्ट्रॉल वाढलेलं दिसतं, ट्रायग्लिसराईड वाढलेलं दिसतं, हे सगळ्या चुकीच्या गोष्टी वाढलेल्या दिसतात. पण त्याचा अर्थ काय तर माझ्या शरीरात चुकीच्या घटना घडतायत ज्याच्यामुळे इन्फ्लमेशन निर्माण होत आहे आणि सुंदर असलेली चरबी माझी वाईट होत चाललेली आहे. सो त्या वाईट होणाऱ्या चरबीला परत सुंदरतेकडे आणलं तर सगळ्या गोष्टी सुंदर होऊ शकत असतात.